शुक्रवारी ramnagar उड्डाणपुलावरून दुचाकीने जाणाऱ्या मुनव्वर खान वयवर्ष 40 याच्या गळ्याला अचानक लोंबकळणारा धारदार नायलॉन मांजा अडकला. क्षणातच या मांजाने त्याच्या गळ्याला खोलवर चिरलं. या हल्ल्यात त्याच्या श्वसन नलिकेला गंभीर इजा झाली आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला. याच उड्डाणपुलावर अशाच प्रकारे अंजुम मोहसिन खान आणि हितेश तिरपुडे हे दोघेही नायलॉन मांजाच्या विळख्यात सापडले. अंजुम खान यांच्या उजव्या डोळ्याच्या वर खोल जखम झाली, तर हितेश तिरपुडे या मुलाच्या उजव्या हाताची करंगळी कापली गेली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तिन्ही जखमींना तातडीने कामठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मुनव्वर खान यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी nagpurच्या शासकीय रुग्णालयात हलविण्यात आलं. विशेष म्हणजे ramnagar उड्डाणपुलावर अशा घटना यापूर्वीही वारंवार घडल्या आहेत, मात्र तरीही ना तिथे सुरक्षात्मक जाळ्या ना ठोस उपाययोजना. नागरिकांचा सवाल आहे, दुकानांवर धाडी का थांबतात? नायलॉन मांजा विक्री अजूनही कशी सुरू आहे? ही प्रशासनाची उदासीनता आहे की नागरिकांचा बेजबाबदारपणा? हा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. नायलॉन मांजा हा केवळ सणाचा प्रश्न नाही, तो थेट जीव घेणारा धोका आहे. आज 3 जखमी, उद्या कदाचित एखाद्याचा जीव जाऊ शकतो. प्रशासन खरंच आता जागं होणार का, की पुन्हा एखादी घटना घडल्यावरच कारवाई होणार, असा थेट सवाल नागरिक विचारित आहेत.